दिवाना दिवाना, कोण कोण आहे दिवाना जरांगे साहेबांचा? क्या बात. बघा, महाराष्ट्रामध्ये जेव्हा चळवळ सुरू झाली जरांगे साहेबांची, त्यावेळेला प्रथमतः सर्वात आधी माझ्या मिस्टरांनी त्यांच्यावरती गाणं लिहिलं होतं बरं का. तेच गाणं मी आपल्यासमोर सादर करणार आहे. लोकप्रिय गीत जरांगे पाटील. हा हो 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 हा. जरांगे पाटला नाही आ दादा उठून चालले होते, काय करायचे माझं लक्ष आहे तुमच्यावर. पण त्यांच्या आवडीचे गाणे म्हटल्यानंतर ते बसतील ना. मन सगळ्यांचं जपलं पाहिजे, त्याला म्हणतात कलावंत. आणि ओळखता सुद्धा आलं पाहिजे कोणाच्या मनामध्ये काय चाललंय ही कलावंताला कळत असतं बरं का. महिला मंडळ, आता तुमच्या मनात काय माहित आहे का? तुमच्या मनामध्ये आहे सर्वांचे पैसे घेऊ घेऊ गाणे म्हणतात. आमच्या काय आवडीचं आहे का नाही? बहिणीचं, भावाचं, आईचं, बापाचं, लेकीचं. तुमच्यासाठी हे गाणं झालं की अण्णाभाऊंचं गाणं म्हणणार आहे, आणि अण्णाभाऊंचं झालं की तुमच्यासाठी खास चिमणी माझी उडून गेली हे गाणं म्हणणार आहे. पण तुम्ही तेवढं माझ्या पुढं बघा. आमचे इंदुरीकर महाराज म्हणत असतात, कार्यक्रम कोणता का असेना, ही कसे खुलून बसतेत नाही का? उल्हासाने बसलं पाहिजे, उल्हासाने. उल्हास, झोप जरी आली तरी उल्हासाने बसलं पाहिजे. पाये पसरून बसू नाही, कार्यक्रमाला मांडी घालून बसलं पाहिजे. महाराज म्हणतात सुताक पडल्यावानी बसू नाही, हसलं पाहिजे, बोललं पाहिजे, है की नाही? महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा जरांगे साहेबांसाठी. जरांगे पाटला नाही ओढ खरी, जरांगे पाटला नाही ओढ खरी कशाची? आरक्षणासाठी धडपड करील, आरक्षणासाठी.
जरांगे पाटलांना हे ओढ करीर, जरांगे पाटलांना हे ओढ करीर, आरक्षणासाठी धडपड करीर, आरक्षणासाठी धडपड करीर. जिल्हा, तालुका, गाव. जरांगे दादांचं गाव कोणतं, जिल्हा कोणता आहे माहिती आहे का? जालना जिल्ह्याचा आहे तो ठाण्या वाघ, नाही सरणार आता कधीच माग. जालना जिल्ह्याचा आहे तो ठाण्या वाघ, तो ठाण्या वाघ. जालना जिल्ह्याचा आहे तो ठाण्या वाघ, नाही सरणार आता कधीच माग. ध्यान आहे त्यांचं, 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 ध्यान आहे त्यांचं, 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 ध्यान आहे त्यांचं मराठा समाजावरी र, ध्यान आहे त्यांचं मराठा समाजावरी र. जरांगे पाटलांचं एक वाक्य आहे महिला मंडळ, काय वाक्य आहे माहित आहे का? ते आपल्या पत्नीला म्हणतात, हे बघ, आलो तर तुहा आणि मेलो तर समाजाचा. म्हणून म्हणायचं ध्यान आहे त्यांचं या या मराठा समाजावरी र. म्हणून तुमच्यासाठी आरक्षणासाठी धडपड करीर, आरक्षणासाठी धडपड करीर.
आरक्षणासाठी धडपड, आरक्षणासाठी धडपड करीर.
वारा ढोल्या होऊ द्या धिंगाणा. दुसऱ्या कडव्यामध्ये सांगायचं आहे, पहिल्यांदा मी पहिल्यांदा दादा दादा पहिल्यांदा पाहिला ना कुणाला भिणारा, समाज समाजाच्यासाठी ताकदीनं लढणारा, पहिल्यांदा पाहिला ना कुणाला भिणारा, समाजाच्यासाठी ताकदीनं लढणारा, समाजाच्यासाठी मी मेलो जरी रे, समाजाच्यासाठी मी मेलो जरी रे. क्या बात है, जोरदार टाळ्या दादांसाठी, दादांसाठी. समाजाच्यासाठी मी मेलो जरी रे, आरक्षणासाठी धडपड करी रे, आरक्षणासाठी धडपड करी रे. आहा! जरांगे पाटलांना आहे ओढ खरी रे, जरांगे पाटलांना आहे ओढ खरी रे. जोरदार जोरदार, बारीक बारीक. आरक्षणासाठी धडपड करी रे, आरक्षणासाठी धडपड करी रे. हो, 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 हो. जरांगे पाटलांना आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, टाळ्या. जरांगे पाटलांना आहे ओढ खरी रे, जरांगे पाटलांना आहे ओढ खरी रे. दादा, आरक्षणासाठी धडपड करी रे, आरक्षणासाठी धडपड करी रे. आहा.